नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं IT चा Shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजही आपण किडींच्याच मागे लागणार आहे. आजही आपण हात धुवून कोणाच्या मागे आहे? तर किडींच्या. फक्त आपलं टार्गेट आहे किडी या सगळ्या आहे या शेतकऱ्यांना ओळखता आल्या पाहिजे. आणि किडींचा कर्दन काळ आपण जो म्हणतो, हे हात धुवून मागे लागणार आहे. आपण तर किडींच्याच लागलेलो आहे. आजही एक औषधाबद्दल सांगणार आहे, अतिशय छान रिझल्ट देणार आहे. बऱ्याचशा 80% लोकांनी हे गव्हावरती म्हणा किंवा इतर पिकांवरती 100% वापरलेलं आहे मित्रांनो. तर ह्या औषधाचं नाव काय आहे? डेसीस, Decis 100 किंवा प्लेन डेसीस घेतात बरेचसे मित्र. तर हे बनवलेलं आहे बायर कंपनीने. नाम ही काफी है, जहां हम खडे तो सबसे बडे. कोण? बायर. आता याचा मोड ऑफ ऍक्शन कोणता आहे मित्रांनो? तर स्पर्शजन्य. आता स्पर्शजन्य मी यावेळेसही सांगणार आहे, नवीन मित्र असतील, नवीन युजर्स असतील त्यांच्यासाठी की स्पर्शजन्य म्हणजे काय. तुम्ही जर फवारा पाठीवरती पंपावरती घेऊन चाला किंवा एसटीपीने घेऊन चाला, औषध असं फवारा फवारा मारत चालले, औषध ज्यावेळेस पडतं झाडांवरती पडतं, पानाच्या संपर्कात येतं औषध, त्यावेळेस औषध ज्यावेळेस तिथं पडतं ना, तिथं किडी असतात. ते किडी ज्यावेळेस म्हणजे औषधाच्या संपर्कात जातात किंवा औषध त्याच्या संपर्कात येतं, दोन्हीचा अर्थ एकच झाला. त्यावेळेस काय होतं, त्या किडी अन्न पाणी खाण्याचं सोडून देतात, त्यांना विषबाधा होते, त्यांच्या मज्जासंस्थेवर परिणाम होतो. हे औषध त्यांच्या मज्जासंस्था कुठं असते? डोक्यामध्ये असते. त्या मज्जासंस्थेला खालून बॉडीमधनं काय सिग्नल जातात की बाबा तू विष बाधा केली आहे, तुझा आता मरायची वेळ आलेली आहे, तू आता मरून जाणार आहे. हे सिग्नल त्याच्या बॉडीला जातात, बॉडीमधनं मज्जासंस्थेला जातात आणि तो किडी काय होतो, खाणं पिणं सोडून देतो, त्याला पॅरालिसिस होतो, लकवा होतो, तो मृत्यू पावतो. आता हे झालं तुमचं स्पर्शजन्य. आता मित्रांनो, आता कीटकनाशकांचे ग्रुप असतात, हे मी दरवेळेस सांगत आलो. याचा ग्रुप आहे सिंथेटिक पायरेथ्रॉइड. कोणता ग्रुप बोललो मी? सिंथेटिक पायरेथ्रॉइड. नाव आहे, इंग्लिश आहे, विसरून जायचं असेल तर विसरू शकता, पण हे विसरू नका मित्रांनो. काय? डेल्टामेथ्रिन. आता डेसीस बऱ्याच जणांना डेल्टामेथ्रिन किती टक्केत भेटतं? 2.8%तही भेटतं आणि 11%तही भेटतं. आता हे बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपण 2.8% मारतो, म्हणजे प्रादुर्भाव जर कमी असेल तर आपण हे 2.8% मारतो आणि प्रादुर्भाव जास्त असेल तर आपण 11% मारतो. आता याचा जलद परिणाम आहे, कारण काय, संपर्कात आला का कार्यक्रम होणार, किडी मरून जाणार. किडींच्या मज्जासंस्थेवर परिणाम करतं हे मी सांगितलं. आता <clears throat> हे जर मारायचं असेल तर याचं प्रमाण हे बघा मित्रांनो, 2 मिली प्रति लिटर पाण्यात घ्यायचं. म्हणजे 15 लिटरचा पंप असेल तर 30 मिली घ्या, 20 लिटरचा पंप असेल तर 40 मिली घ्या आणि तुम्ही हा फवारा मारून टाका. याच्यात काय आहे, डेल्टामेथ्रिन 2.8% आणि 11%. आता मित्रांनो, हे फवारा औषध आणणार तुम्ही दुकानातून आणणार, कंटेंट तुम्हाला माहित झाला. कमी प्रादुर्भाव असेल तर आपलं 2.8% घ्यायचं, जास्त असेल तर 11% घ्यायचं आणि कार्यक्रम उरकून टाकायचा. आता मित्रांनो, हे झालं तुम्हाला प्रमाण माहित झालं, हे झालं सगळं. पण हे मारायचं कशासाठी? सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्हाला किडी ओळखता आल्या पाहिजे. हेच माझं टार्गेट आहे का शेतकरी मित्रांना असं कळलं पाहिजे. कंटेंट तर कळणार, औषध मी सांगणार, नसेल तुम्हाला ज्यावेळेस आठवत चॅनलला येणार तुम्ही पाहून घेणार, पण या किडी ओळखणं सगळ्यात महत्वाचं आहे मित्रांनो. आपण काय करतो, आपण किडी एक राहत्या दुकानदाराला सांगतो, एक आपल्याला ओळखू येत नाही. ह्या चॅनलच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये सगळ्या किडींचं प्रदर्शन मांडलेलं आहे, छोटे छोटे व्हिडिओ टाकलेले आहे, एक अर्धा अर्धा मिनिटाचे तिथं जाऊन बघू शकता. स्क्रोल करायचं, आपलं मजावारी पाहत बसायचं की ही किडी कोणती, ती कोणती, कशी ओळखायची, दिसते कशी, करते काय, सगळी माहिती तिथं मित्रांनो. मावा, आता मावा आता ह्या बघा, मावा म्हणजे सगळ्यात भामटा किडा. हा बघा, कोणत्या कोणत्या कलरचा, हिरवा मावा, पांढरा मावा, काळसर मावा, लालसर मावा, तपकिरी मावा. आता हे 5 रंग या माव्याचे दिसतात तुम्हाला मित्रांनो. आता मावा काय करतात, मावाला तर हे मारणारच आहे कोण, Decis 100 म्हणा किंवा डेसीस 2.8 11% वालं हे डेल्टामेथ्रिन हे माव्याला 100% मारणार. माव्यासाठी एकदम तेज औषध आहे. पण हा मावा कसा असतो मित्रांनो, पानाच्या खालच्या बाजूने जाऊन बसतो. आता जाऊन बसतो म्हणजे तो काय तिथे झोपा काढत नाही, तो काय करतो, पानाच्या खालच्या बाजूला जाऊन पानाच्या आतमधील रस, हरित लवक, अन्नद्रव्य जे असतात ना मित्रांनो, हे शोषून घेतो, अन्नरस हा पिऊन घेतो. आणि मग अन्नरस पिलं, सगळं पिलं, झाडाला काय उरणार, काहीच उरणार नाही. तर हे अन्नरस केल्याने, पिऊन घेतल्याने माव्याने हा तेलकट विष्ठा टाकतो. आता मित्रांनो हा जो मावा आहे ना, हा पानावरती ना, असं समजा हे पान आहे, पानावरती अशी तेलकट विष्ठा टाकतो. हे खालचे जे पानं असतात ना मित्रांनो, हे असे आधार कार्डला लॅमिनेशन केले आणि तेलकट होतात, त्यांना एक अशी तवंग येतो, एक थर येतो, एक लेयर तयार होतो आणि त्यामुळे ते फोटोसिंथेसिस दमना करतात, त्यांची गती मंदावते, झाडाची वाढ रुकते. आता हे झालं माव्याचं. काय करतं, हे विष्ठेद्वारे तेलकट पदार्थ टाकतो, पानांवरती तवंग येतो. हा झाला तुमचा भामटा मावा. आता थ्रिप्स, तर थ्रिप्स म्हणजे काय, फुलकिडे. सगळ्यात भामटी जात पानाच्या खालच्याच बाजूला जाऊन बसणार 80%. अशी सोंड असते मित्रांनो, ह्या अशा शिरा असतात ना, तशा पानालाही खालच्या बाजूला बघा शिरा असतात, ह्या शिरांमध्ये सोंड घालणार, असं खरचटून काढणार. आता इथं खरचटलं काय होणार, रक्त बाहेर येणार. पानाच्या शिरांना खरचटलं काय होणार, अन्नरस, हरित लवक, जो पानाच्या आतमध्ये रस आहे ना, तो रस बाहेर येणार, मग तो रस पिणार. हे कोण करतं, थ्रिप्स, फुलकिडे. कांद्यावरती, पाथीवरती हे फुलकिडे जास्त प्रमाणात आता दिसून येतील. ऑक्टोबर हिट नंतर जमीन ज्यावेळेस कोरडी पडते, ज्यावेळेस आता सगळीकडे पावसाळा आहे, जमीन ओली आहे, आता थ्रिप्स दिसत नाही, आता मावा दिसत नाही. थंडी पडली का मावा चालू होतो. आणि थ्रिप्स कसे, जमीन कोरड्या झाल्या का त्यानंतर थ्रिप्स चालू होतो. कोरडं आणि दमट हवामान हे थ्रिप्सला मानवलं जातं चांगलं करून. त्यामुळे जर प्लॉटमध्ये जर आपण नमी जर ठेवली, म्हणजे ह्युमिडिटी जर मेंटेन ठेवली, तर थ्रिप्सचा प्रादुर्भाव कमी होण्यास मदत मिळते. आता बोंडाळी, गुलाबी बोंडाळी काय करते, कापसामध्ये ज्यावेळेस पाते अवस्था असते किंवा पात्याचं फुलात रूपांतर होणं, फुलाचं त्यानंतर बोंडामध्ये रूपांतर होणं, यावेळेस हे जे <clears throat> बोंडअळीचे पतंग येतात आणि अंडे टाकतात, बरोबर ना. अंडे टाकल्यानंतर त्या अंड्यांमधून उबवण झाल्यानंतर बोंडाळी तयार होते. या बोंडाळीचं आवडतं खाद्य काय, की ज्या बोंडाच्या आतमध्ये जे परागकण असतात, पोलन्स, ते खाऊन टाकतं बोंडाळी. पोलन्स खाल्ल्यावर काही घंटा उरत नाही तिथं, तिथं तुमचं बोंडच तयार होणार नाही, पातेच तयार होणार नाही, काहीच होणार नाही. तर या बोंडाळीलाही मारण्याचा कार्यक्रम Decis 100 तुमचं थोडंफार करतं. फळ आळी, फळाला पोखरणारी आळी, पानाला खाणारी आळी, पानांना गुंडाळणारी आळी, खोडाला खाणारी आळी, या सगळ्या आळ्यांचा कार्यक्रम कोण करतं, हे तुमचं डेसीस डायफेन डेल्टामेथ्रिन 2.8% आणि 11% वालं कोणतं डेसीज, जे की बाहेर बनवलेलं आहे, यांना सगळ्यांना मारलं. पण हे औषध मारायचं कोणत्या पिकावर, आता हे सगळ्यात महत्वाचं. तुम्ही कापूस पिकावरती मारू शकता, बरोबर ना मित्रांनो. कापसावरती मारा, त्यानंतर तुरीवरती मारू शकता, भातावरती मारू शकता, टोमॅटोवरती मारू शकता मित्रांनो. त्यानंतर हे बघा, मिरचीतही चालेल, भेंडीतही चालेल. ते काय म्हणतो, भुईमुगाला काय केलं, काहीच नाही केलं, त्यालाही मारून टाका. हरभऱ्यालाही मारा, पिकांना नका मारू, फवारा मारा, मग हे मरून जाईल. वांग्यातही मारू शकता मित्रांनो तुम्ही. तर हा बघा, मावा मारला, थ्रिप्स मारलं, बोंडाळी मारली, फळाळी, पाने खाणारी अळी, पाने गुंडाळणारी अळी, खोडाळी सगळे मारलं, औषध आणलं, फवारा मारला, आळ्या मेल्या, सगळं मारलं. आता कोणाला मारायचं मित्रांनो? आता फक्त एक लाईक मारायचं राहिलं. तर मित्रांनो लाईक मारा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला ना एक सबस्क्राईब पण मारा मित्रांनो. आणि सिरीज जर आवडत असेल तुम्हाला, औषध हे जर ब्रँडेड वाटत असेल तुम्हाला, जर रिझल्ट दिलेले असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, नवनवीन माहितीमध्ये. तर तुम्हाला कमेंटमध्ये विचारायचं आहे की नवीन औषधाची कुठल्या माहिती लागत असेल तर कमेंटमध्ये विचारा मित्रांनो. धन्यवाद.